नमस्कार, आज आपण पाहूया rakhi बांधण्याचा शुभमुहूर्त, भद्रकाळ नेमका कधी आहे, रक्षाबंधनाची नेमकी तिथी व भद्रकाळात rakhi का बांधू नये हे आपण आज जाणून घेऊया. रक्षाबंधनाला भद्रा काळात rakhi बांधू नये अशी मान्यता आहे. यामागे एक पौराणिक कथाही आहे. भद्रकाळात लंकापती रावणाच्या बहिणीने मनगटावर rakhi बांधली होती. त्यानंतर वर्षभरातच त्याचा विनाश झाला. भद्रा ही शनिदेवांची बहीण आहे असे म्हणतात. बहीण भावाच्या नात्याचे प्रतीक असलेले रक्षाबंधन श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी बहीण भावाच्या दीर्घ आयुष्याची प्रार्थना करते, तर भाऊ बहिणीला संरक्षणाचे वचन देतो. रक्षाबंधन यंदा 19 ऑगस्ट 2024 रोजी येत आहे, परंतु त्या दिवशी रक्षाबंधनावर भद्राचा प्रभाव आहे. भद्रासारख्या अशुभ काळात rakhi बांधू नये असे मानले जाते. रक्षाबंधनाचा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला येतो. यंदा पौर्णिमा 19 ऑगस्ट रोजी पहाटे 3:04 सुरू होत आहे. पौर्णिमेची समाप्ती 19 ऑगस्ट रोजी रात्री 11:55 होणार आहे. या दिवशी भद्रा आहे, मग rakhi कधी बांधावी हे पाहूया. ज्योतिषशास्त्रानुसार 19 ऑगस्ट रोजी रात्री 2:21 भद्रा सुरू होणार आहे. सकाळी 9:51 पासून 10:53 भद्राचे शेपूट राहणार आहे. सकाळी 10:53 ते दुपारी 12:37 भद्राचा मुख असणार आहे. त्यानंतर भद्राचे समापन दुपारी 1:30 होणार आहे. भद्राचा हा काळ अशुभ मानला जातो. या काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. यामुळे भद्रा संपल्यावर 19 ऑगस्ट रोजी 1:30 नंतर rakhi बांधता येईल. rakhi बांधण्याचा शुभ मुहूर्त 19 ऑगस्ट रोजी दुपारी 1:43 पासून संध्याकाळी 4:20 rakhi बांधण्यासाठी सर्वात चांगला मुहूर्त आहे. rakhi बांधण्यासाठी 2 तास 37 मिनिटे मिळतात. त्यानंतर संध्याकाळी प्रदोष काळातही rakhi बांधता येते. हा काळ संध्याकाळी 6:56 सुरू होतो. तो रात्री 9:07 आहे. भावाला rakhi बांधताना राखीच्या 3 गाठी बांधाव्या. भद्रा काळात rakhi का बांधली जात नाही?
रक्षाबंधनाला भद्रा काळात rakhi बांधू नये असे म्हणतात. यामागे एक पौराणिक कथाही आहे. भद्रा काळात लंकापती रावणाच्या बहिणीने त्यांना rakhi बांधली होती. त्यानंतर वर्षभरातच त्याचा विनाश झाला. भद्रा ही शनिदेवांची बहीण आहे असे म्हणतात. भद्राला ब्रह्मदेवांकडून शाप मिळाला होता की ज्याने भद्रामध्ये कोणतेही शुभ कार्य केले तर त्याचे फळ अशुभ होते, म्हणून भद्रा काळात rakhi बांधू नये असे म्हटले जाते. तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी रक्षाबंधन. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.